हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. चला हम्म दुपार म्हणजे आता पार किती वाजल्या, आजचं काम चालू झालेलं आहे.
दुपारच आहे का पण? मी म्हणलं
दोन तीन दिवस मजा वाटली आता, पण ही लोड आलाय आता सगळा. होय आता लोड आलाय सगळा.
लय लोड आला.
आता चाललंय बघा, ही अजून लय चिटकवायचं आहे. निमा लसूण आता निम भरलंय. बऱ्याच जणांच्या एक एक किलोच्या पॅकिंग होत्या, त्या भरून घेतल्या. दोन किलोच्या, चार किलोच्या, पाच किलोच्या अशा भरायच्या त्या. पण ती सगळी मिस्टेक होती या, कुणाला कमी कुणाला जास्त असं होतंय. त्याच्यापेक्षा आधी एक एक किलोचं भरावं म्हणलं, लय ताणच नको, नंतर दोन दोन किलोचं.
हम्म.
होय बरोबर आहे ना अण्णा? काय काय चुकतंय या?
हम्म.
तसं केल्याशिवाय तर ध्यानात येणार नाही.
कोणाचं त्याला चिकट टेप लावला.
अहो ती निसाटलं ना, काय करता निसाटल्यावर. कुरिअर मध्ये नीट तर गेलं पाहिजे, पॅक तर गेलं पाहिजे, नाहीतर लसूण कमी जास्त गेल्यावर काय करायचं? मापात गेलं पाहिजे सगळं. सगळ्यांना तुम्ही म्हणता एवढूसाच आहे वय, एवढूसा नाही, अजून लय पॅक करायचा आहे अजून.
आहे की घरात?
पण थोडं थोडं आणून हे केलं. तर हे आधीच पिशव्या भरल्या होत्या, चिटकवायचं होतं, राहिलं होतं. म्हणलं आता एवढं चिटकून घ्यावं. हो की सांगायचंय, सर्व सांगायचंय.
बरं थांबा, बापूंना दाखवून द्याच.
निम्मा लसूण पॅक केलाय आणि अश्विनीचं बघून इथं काय चाललंय ती पण पॅक करते. म्हणजे कुरिअरचं नियोजन करतो आम्ही संध्याकाळी पाच वाजता. दोघीचं किती किलो भरतंय त्या हिशोबाने. ऊन तर असलं चकाचका करतंय की मापच नाही काय. झाडांना पाणी दिलंय म्हणून तरी उन्हाकाराचं बरी दिसते ती वाईट. अजून इकडे भिजवायचे राहिलं ते. काय म्हणतोय अण्णा,
काय नाही.
चालली ना पॅकिंग करायची लसणाची. परत जरा दिवस झालं ऑर्डर ही झालत्या, दोन तीन दिवस घरी नव्हतो, त्याच्यामुळे सगळा राहिल्या तर कुणाच्या राहिल्यात कुणाच्या गेल्यात, आता कुणाच्या चालल्यात परत कुणाच्या राहत्याल. जेवढा ही होईल तेवढा आता करून देते आणि राहिलेल्यांचा उद्या, उद्या राहिलेल्यांचा सकाळ नाही चाललंय तरी उरकाडा आहे. तिथं बरंच पॅकिंग करून ठेवलं. हे मोजायचं आधी, भरायचं परत मोजायचं, लय काम आहे. अण्णा तर काहीच करू लागणार नाही. ज्ञानूला हाक मार किती पटापटा ही तरी करून देईन की.
हम्म.
ॲड्रेस चिटकून तिकडं चिवूचं ना आणूचं बघ कसलं जोरदार काम चाललंय.
हम्म.
उग एक बॉक्स तयार करता तर एक ॲड्रेस लिहिता तर एक लोणचं भरता तर.
ती कुणाच्या बापाला ऐकतील का ती पोरं?
हम्म आणि ज्ञानू काय करते, बोला तिला बाहेर जा का झोपली या,
झाडून काढत होते.
झाडून काढती होय.
बोलव तिला, जा चल म्हणाव, मोजून ॲड्रेस पटापटा चिटकवून. म्हणजे की
चांगलं चांगलंच बरं.
पाच वाजल्या तरी कुरिअर चिटकवायचीच कामं चालल्या ती. दोन दोन किलोची कुठल्या कुठल्या ताईसाहेबांचं दोन दोन किलोचं आहे, कुणाचं तीन किलोचं आहे, कुणाचं पाच किलोचं आहे. होय ज्ञानेश्वरी, ॲड्रेस व्यवस्थित चिटकव आणि ॲड्रेस पाठवताना व्यवस्थित पिनकोड ही सगळं व्यवस्थित पाठवत जा. पिनकोड ही नसलं की आम्हाला प्रॉब्लेम येतो थोडासा कुरिअर जायला.
हम्म.
हो का, इकडं सगळे एक एक किलोचे, दोन दोन किलोचे, तिकडं पण आहे पाच किलोचं असे खोकी बरंच काय.
ते चाललं.
हो ॲड्रेस आहे तो.
कोणता दाखव?
हो की आताचा ज्ञानेश्वरी उडून गेलता की.
मी ह्याच्यावर ठेवलेला.
हा तर
अरे चिकटपट्टी पण ना.
काय झालं, कोपरा चिटकव थोडा. आता पाच वाजत आल्यात, उरकायचंय कारण कुरिअर द्यायच्या ती. होय आत्या, ती
ते चिवीला काय सांग बरं का, मी आता हानी ना.
उरकच चाललंय चाललंय. आज काय उरकन, उद्या काय उरकन.
चाललंय पटापटा. आज काय उरकन, आज काय निम्म्या अर्ध्यांच्या ऑर्डरी आणि राहिलेल्यांच्या उद्यात बरं का हो ताईसाहेब, कुणी रागवू नका. आणि काल परवा ज्यांनी ॲड्रेस पाठवल्यात ना
कुरिअरवाला मावशी आलाया.
आता मी फेकूनच हाणे तरी.
त्यांचं उद्या पॅक करणार नाही, कारण का लसूण पण सगळा व्यवस्थित द्यावा लागतोय, सुकवावं पण लागतोय.
मावशी मावशी मावशी
आणि जास्त सुकावला लसूण की त्याच्या कुड्या, हा का एक एक कुडी अशी साईडला पडते या. आणि लसूण लय उन्हात पण वाळवून जमत नाही, त्याला सावलीलाच ठेवावं लागतंय. उन्हात वाळलेला लसूण खराब होतो आणि
मावशी
हम्म.
सावलीला व्यवस्थितच वाळवावं लागतो या. होय आत्या.
कुरिअरवाला आलाया.
ही अं, गावरान लसणाचं असलंच असतं.
आणि गावरान लसणाचं काय होतं,
कुरिअरवाला आलाय.
पाकळ्या पडत्यात.
वाळला की पाकळ्या पडायला सुरुवात झाली आणि तुम्ही परत म्हणणार कशी कुरिअरमध्ये द्यायचा म्हणला की थोडा आदळला आपटलं की कुड्या पडणार. तुम्ही म्हणणार रेश्मा ताई तुम्ही कुड्याच दिल्या, कुड्या झाल्या तर परत न पाकळ्याच पडल्या तर आख्या कुड्या नाही तो, तुम्ही परत असं तुम्हाला वाटणार. पण कसं गावरान म्हणलं की बाई थोडंफार इकडे तिकडे होतं. होय आत्या, रानात जसं निघतंय तसं देतोया, वाळवतोया, कुणी रागवू नका.
हा.
आणि कुरिअर कुणाचं नसलं आलं काय झालं असलं तरी येईन, मी सगळ्याची जवळपास टाकले ती.
मम्मी चार किलो आहे है ना?
हम्म त्याच्यावर लिही की.
चार किलो.
हां
ही नाही मार्कर.
ही पाच किलो आहे. हम्म ले सगळं व्यवस्थितच लिहून द्यावं लागतंय, किती किलो काय कसं बी. तिथं कुरिअरला पण मग प्रॉब्लेम येतो ना, मग जास्त थोडं वर गेलं की लगेच कुरिअरचं पण पैसे वाढतात, बरोबरच आम्हाला पण द्यावं लागतंय. तरी मी सगळ्यांना वर देते थोडं थोडं. बॉक्सचं <laughs> बॉक्सचं वजन ही सोडून की कधी कधी बॉक्सच बॉक्स झकाट केलेलं असलं तरी पण ते सोडून व्यवस्थित करून देते या.
बियाचं नाही काय पण ती ते बियाचं बी काय नाही.
पण कवा कुणाला थोडंफार इकडे एक्स्ट्रा पन्नास दहा वीस असं ग्रॅम इकडे तिकडे झालेलं असलं तरी पण रागवू नका बरं का हो. काय झालं तर असं चला, अजून बरंच मला पॅक करायचं राहिलंय.
काय नाही, मी करत का नाही दुसरं काहीतरी लिहून आलो.
हो का हे टप आहे अजून, ह्या टपातला सगळंच पॅक करायचं आहे. चला अंधार पडला परत गुरांचं हिन लय काम आहे.
कुरिअर.
शुभ संध्याकाळ सगळ्यांना. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आमच्या कुत्र्याला किती भाकरी टाकली या, पण त्याला काय खाऊ वाटा नाही. चपाती भाकरी का रे, काय झाले तुला, का खाऊ वाटा नाही? काय गरज होती का कुत्र्यांच्यात भांडणं खेळायला जायची? सगळं लागून घेतलं या.
लागलंय बाया त्याला.
खा भाकर. आता तुला कुठं अनेक दवाखान्यात नेऊ? ती एकाचा आताशी पायनी झाला तर तू आला हे करून, आणि तुला नेऊ का दवाखान्यात? हा
न्यायचं त्याला घेऊन काय
तेच की एकाचा आताशी नीट केलं तर दुसऱ्याचं तवर झालं.
बस.
बस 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 चला माझा व्हिडिओ काढायचा चाललं काम, पोरं काय व्हिडिओ काढून लागा नाही तर. धार काढायची बादली आणली या छानपैकी. मावशीने त्या दिवशी पनीर दिलं तर तुम्ही आता बघितलंय. बस बस भाजलं तर सगळं साहित्य काढून दिलं ना. अयो तेल
काय होतं काय माहिती तेवढं.
तेल होतं तर तुम्ही माणसानं सासूर लावलंय होय, पण मीच केलंय सगळं करून दिलंय. पण आता मोबाईल कुण्या धरायचा?
मग काय तो असं ना कोण्या काय कोण्या काय
असू द्या. कोथमीर होती की तू थोडी फ्रीजमध्ये,
होते होय, मग का नाही आणली?
आता कव पळत जावं लागेल मला. तर छानपैकी पनीरची भाजी, ही टोमॅटोची गिरवी, पनीर छानपैकी थोडं गरम पाण्यातून काढलं आणि तळून घेतलंय. आणि ह्याच्यात कांद्याची गिरवी आहे.
हम्म.
हो का, ह्यात टाकली कांद्याची गिरवी. छानपैकी आज पनीरची भाजी करायची. आणि आज
पाहुणं आल्या तर इथं पाहुणं काय गोड खात नाही तर.
हम्म पाहुणं म्हणजे राजुरीचं अन्न आल्यात.
हा.
हम्म तुम्हाला तर माहिती आहे जाना मावशी,
त्यांना गोड जमत नाही, साखर वाढली की.
त्यांना बीपीचा त्रास, साखरेचा त्रास, त्याच्यामुळे गोड नको. मग म्हणलं चला मस्तपैकी आहे पनीर, ठेवलं होतं फ्रीजमध्ये नेऊन.
हम्म.
सकाळी करायचं राहिलं गडबडीत, आता इसरून चाललं होतं होय आत्या. परत आत्याने आत्याने परत ध्यानात आणलं, रेशमा अगं पनीर.
इसारतंय, दोन दिवस झाले इसारतंय, करायलाच येईना.
मी म्हणलं बरं थांबा आपण करू.
ती ग- खराब होत ना लय दिवस राहिले.
हम्म मग सगळी तयारी केली. आता पनीरचा मसाला तेवढा आणि एवढंच टाकायचं, दुसरं तर काही टाकायचं नाही. कोथिंबीर आहे पण मी पळत जाऊन कुठून तिकडून घेऊन येते. मग अश्विनीच्या फ्रीजमध्ये ठेवली या,
आता आठ दिवसाच्या वर झालं की कसली झाली असं
नाही कागदात ठेवली, नाही काय झालं तिला.
नाही का?
चला बापूंचा आणि काकांचा थोडा समाचार घेऊन येते. तवर ती नुसतं त्यालाच भाजा आत्या आलीच तवर पळत.
हम्म.
अजून धार काढायला जायचंय. खा भाकरी खा खा, बाकीची कुठं लोळते ती काय जणू. जारवाला पण यायच्यात आज, म्हणून सगळं जार गोळा करून ठेवल्यात. आणि हो का ही जार, इतकं जार लागतात सगळं.
अरे पण घेता येईल किती?
काय चाललंय अण्णांचं? हो का इकडं झोपले ती.
काय नाही मग.
आला का बनसोडीच्या इकडून?
होय आलोय.
काय म्हणले मावशी?
काय नाही म्हणून बरे का सगळी होती घरी.
होतं का घरी, होती का सगळी? बरं झालं गावली घरी ती, बरं झालं.
हा. अगं घरी होती सगळी.
हम्म
अनुभवाची वर असते गाठ पडली.
होय होय.
मेंढर घेऊन चाललो होतो. हम्म.
हा बापू या बाहेर. काय चाललंय तुमचं? म्हणलं चला बापूचा थोडा समाचार घेऊया. धार काढाय जायचंय अंधार
आता कशाला घेते समाचार? हे उश्या उश्याच नव्हत्या बघा ही.
आता घे. हा मग काय झालं?
हे दोनशे दोनशेला एक उशी आणली हो का.
ती बॅटरी नका दाबू, इकडे दिसा नाही नीट. हो ना?
हा आठशे रुपये गेले, चार उशी आणल्या.
कुणाला आणल्यात? कुणाला आणल्यात?
पाहुणे रावळा आल्यावर लागत्यात हो.
मला देता का एक मग? ती बॅटरी तेवढी दाबू नका.
कोणाला तुम्हाला
हा
नाही दाबत, तुमच्यासाठीच करायचंय काय? मी संग न्यायचोय का पोरे?
बरं झालं तेवढं म्हणलं तरी बाद झालं.
आहा, सगळं तुमच्यासाठी नाही तर काय माझ्यासाठी होय का? आता लग्न व्हायच्यात पोरांची.
नाही नाही नातवंडांची होय.
न माझ्या पोरांची
तुमच्या पोरांची झाली पण नातवंडांची राहिलेत की.
ना तुझी नुसतं बघायचं रे कशी नाचत्यात गोड ती.
हो ना?
हो
बरं झालं तेवढं तरी बघा पण, नाही तर राहायचं बघायचं
हो, बघणार बघणार. अरे मी ती यायचं तवा येणार हो, पण
ते तर आहेच. चला आपली चेष्टा केली थोडी बापूची.
सुखी राहायचं, सुखी सुखी. होय दाजी,
मग काय तर
हो मग काय.
हे आमचं मेहून आहे तर बघा.
मेहुण राजुरीचं सांगितले की अहो सगळी ओळखते ते त्यांना, कोण ओळखत नाही.
पाहुणे पाहुणे चार करावं लागतोय. सुखदेव बोराटे राजुरीच.
होय
हा हा.
हा सुखदेव नामदेव बोराटे, एक तुकाराम नामदेव बोराटे आहे आणि एक ज्ञानदेव बोराटे आहे, ते आहे तो करमनवाडीला.
कोण ओळखत नाही असं नाही. सगळे तिघ भाऊ भाऊ होय, सगळी शिष्टी सांगितली.
तिघ भावा होय. हा काय नाही समजा पदशीर ह्यांचं बी येतेच दिवस हो का चांगलं काय
हा असत
कवा कवा काय होते कवा नाही.
का असत प्रत्येकाला आहे बरं का.
मग काय
हम्म.
असत चार दिवस सासूचं, चार दिवस सुनाचं, पण <laughs> हो पण ते बी लय आपापल्या परीनेच राहावा समध्याने.
नाही बरोबर आहे. मालिका होती की चार दिवस सासूचे. मग काय तर नाही ना काय.
बाकी काय नाही माझं हो. मी पुष्टाव्याने बोलत नाही, मला म्हणतात कुचक बोलतात.
<laughs>
कुचक नाही, खरं बोललं की तशी बोलतात. होय दाजी?
<laughs> मग काय.
मग काय तर असू दे.
हा असू द्या निवांत.
चला स्वयंपाक चाललाय माझा.
हो आमच्या वाटण्याची करा.
नाही नाही तुम्हाला ठेवू पाहिजे अजून काय. छानपैकी असं चाललंय. म्हणलं एक व्हिडिओ होऊन जाऊ द्या. संध्याकाळचं मस्त असं वातावरण झालंय का. आत्यांनी तिथं कसं तळलंय काय नाही. आत्या म्हणते तुझी तू कर. त्याला ओतलं ना. हम्म आता झालं असं भाजून काय.
ती ही दे गं. दुसरा मसाला वरचा हीच टाकू वाटतं.
बर बर नीट टाका लय नको मसाला नसतो पनीरला लय. मांजर वाट बघती या, सगळी वाट बघत बसले ती. होय
काय करायचं बाया?
<laughs> बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री सगळ्यांना. इथे पनीरची भाजी करायला काय एवढं विशेष नाही. मनी म्याव आली धार काढून. बाय सगळ्यांना.